नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागील चार ते पाच दिवसामध्ये पुराची स्थिती पंढरपूरमध्ये निर्माण झाली होती. त्यामुळे प्रत्येक पंढरपूरकरांना पूर म्हटलं की धडकी भरत होती. त्याचं कारणच असं आहे की पंढरपूरच्या काही सकल भागामध्ये पुराचं पाणी शिरलं की या झोपडपट्टी त्या झोपडपट्टीमधील लोकांचे बेहाल व्हायचे. त्यामुळं पंढरपूरकरांसाठी पूर म्हटलं की एक नुकसानाची बाजू मानली जायची. मात्र काही हौशी नवशी गवशी यांना पूर म्हटलं की मोठा उत्साह निर्माण व्हायचा. परंतु आपण याच पुरामध्ये ज्या प्रशासकीय व्यवस्था असतील, ज्या सामाजिक संस्था असतील, जे सामाजिक कार्यकर्ते असतील, यांची भूमिका काय हे आपण आज जाणून घेणार आहोत. पंढरपूरमध्ये मागील अनेक वर्षापासून पंढरपूरच्या लोकांनी पूर पाहिलेले आहेत. या चंद्रभागेने पूर मोठे मोठे पाहिलेले आहेत. त्यामुळे पंढरपूरची पुरात झालेली बर्बादी हे मागील एकोणीसशे छप्पनच्या पुरात झालेली बर्बादी लोकांनी आजही स्मरणात ठेवली आहे. त्यामध्ये अनेक लोकांचे हे जुने घरं ढासळलेले आहेत. मात्र आत्ताची परिस्थिती पाहिली आणि त्या काळची परिस्थिती पाहिली तर अनेक मोठा मोठा फरक आपल्याला जाणवतो. एकोणीसशे छप्पन असतील किंवा त्यानंतरचे काय एकोणीसशे ऐंशी पर्यंतचे पूर असतील, या पुरामधले फरक आणि आत्ताचे फरक आपण आज जाणून घेणार आहोत. एकोणीसशे ऐंशी पर्यंतचे जे झालेले पूर आहेत त्या पुरामध्ये प्रशासकीय यंत्रणा ही कमकुवत म्हणजे कमी प्रमाणात असायची. मात्र त्या काळात होडी चालक आणि कोळी बांधव यांचं मोठं योगदान ठरलेलं आहे. कारण याच पंढरपूरमध्ये जेव्हा पाणी घुसतं तेव्हा होडी चालकांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. अनेक लोकां लोकांची घरातून सामान काढून त्या लोकांना सुरक्षित सुरक्षित स्थळी नेण्याचं काम या कोळी बांधवांनी केलेलं आहे. ते आपण जाणून घेऊयात. अं, परचंडे परचंडे जगन्नाथ परचंडे आपल्याकडं आपल्यासोबत आज पुराची माहिती, जुन्या आठवणी सांगण्यासाठी आपल्या सोबत आहेत.
जगन्नाथ
ते काय म्हणतात आपण जाणून घेऊया. काका, पूर्वीच्या काळी जी पुरा आल्यानंतर तुम्ही होडी चालवताना कशा पद्धतीने तुम्ही पंढरपूरमध्ये प्रवेश करायचा?
आम्ही वयाच्या पंधरा वर्षापासून एकोणीसशे शहात्तर साली महापूर आला होता, त्यावेळेस आम्ही लोकांना वाचवलं, लोकांची पत्रे काढली, लोकांच्या घराला सामान काढले, लोकांना सुरक्षित ठिकाणी नेऊन पोच केलं. अशा परिस्थितीमध्ये कोळी बांधवांना आत्तापर्यंत कुठलंही अनुदान, कसलंही अनुदान, कसलीही मदत मिळालेली नाही.
ना तुम्ही कशा पद्धतीनं आत पंढरपूरमध्ये प्रवेश करायचा?
पाणी आल्यानंतर आम्ही नावा घेऊन जाणार आणि जिथं जिथं ज्या भागामध्ये पाणी गेलेलं आहे त्या भागामध्ये आम्ही नावा घेऊन, नावा चालवून लोकांना बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी आम्ही पोच करतो आणि लोकांचा जीव धोक्यात असताना लोकांना वाचवून त्यांना सुरक्षित ठिकाणी नेऊन पोच करणार.
लोकांचा जीव धोक्यात असल्यानंतर हेच कोळी बांधव आपल्या होडीनं पंढरपुरात प्र- पाण्याने प्रवेश केल्यानंतर ते आपली होडी घेऊन जायचे आणि लोकांना सुरक्षित स्थळी नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कारण त्या काळात मोठी वाहनं, मोठी यंत्रणा किंवा तांत्रिक गोष्टीची पूर्तता नव्हती. त्याचबरोबर याच चंद्रभागेमध्ये आताची परिस्थिती पाहिली तर अनेक प्रशासकीय यंत्रणाकडून चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं जातं आणि प्रत्येक तासा तासाला अपडेट दिलं जातं. त्यामुळे लोकांना समजतंय की आता पाणी कुठे येणार. मात्र पूर्वीच्या काळी पाणी कधी येणार, किती सोडलं जाणार, कसं येणार याची कुठलीही कल्पना मिळत नव्हती. कारण त्या टायमाला कुठलीही शासकीय यंत्रणा असेल किंवा सोशल मीडिया असेल किंवा कुठलीही माहिती देणारी परिस्थिती असेल ही नसायची. त्यामुळं घाट घाट घाटावर किती पाणी आलं त्याच्यावरून लोक अंदाज ठरवायचे की आज पाणी आपल्या पंढरपूर शहरात कुठपर्यंत येईल. त्यामुळं पंढरपूरची पूरस्थिती पूर्वीच्या काळी खूप बिकट होती. त्यामुळे या पंढरपूरच्या नागरिकांनी अनेक पूर पाहिल्यानंतर, अनेक अडचणी आल्यानंतर हेच होडी चालक आपल्या पंढरपूरच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी न्यायचं काम करायचे. त्या काळात आणखी एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा राहून गेला. त्या काळात हे पंढरपूरचे नागरिक जे सकल भागातील असतील त्यांना कोळी बांधव हे होडी चालक सुरक्षित तिथं नेण्याचं काम करायचे. मात्र हे पंढरपुरातील सगळे नागरिक रेल्वे स्टेशनमध्ये असणारे अनेक मोठमोठे हॉल, पत्रा शेड यामध्ये राहत होते. त्यामुळे पंढरपूरच्या नागरिकांना रेल्वेचे पत्रा शेड म्हणजे एक आपल्या सुरक्षित ठिकाण मानलं जायचं. कॅमेरामन ऋषिकेश नवरेसह जाकीरनाथ.